Hey guys, all tech Marathi या चॅनलवरती आपले स्वागत आहे. मी आपला दोस्त कय्यूम. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक नवीन टी टी एसबद्दल सांगणार आहे. तर या टी टी एसची सेटिंग कशी करतात हे तुम्हाला शिकवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर
Name. Truecaller. Tips. Smart Voice.
आता हे स्मार्ट व्हॉइस आपण ऐकलेलं नाव असेलच, तर याची सेटिंग कशी करायची हे मी तुम्हाला शिकवणार आहे. तर मित्रांनो, याला आपण ओपन करूया.
Smart Voice.
मी ओपन केलेलो आहे मित्रांनो.
Settings. Robot. Settings.
इथं सेटिंग्स बटन सापडेल, तर सेटिंग्सवरती क्लिक करायचं आहे.
Smart Voice settings.
आता मी सेटिंग्समध्ये आलो आहे. आता तुम्हाला दाखवतोय तसे काय काय आहे.
Navigate up but Smart Voice settings. General settings.
हे जनरल सेटिंग आहे, Voices assignment आहे,
Voices assignment. Per voice settings.
Per voice setting,
Automatic language switching setup.
automatic language switching setup. तर मित्रांनो, आपल्याला सर्वात प्रथम व्हॉइसेस असाइनमेंट याच्यामध्ये जायचं आहे.
Voice general setting. Voices assignment. Voices assignment.
तर आपण आलेलो आहे व्हॉइसेस असाइनमेंटमध्ये. तर लँग्वेजेस दाखवत असतील.
German, Germany, robot unavailable.
सर्वात आपल्याला प्रथम हिंदी याला शोधायचं आहे.
English Rishi. English United. English United States. French robot unavailable. Hindi India Neel. Hindi Neel.
आता हिंदी नील म्हणत आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला जायचं आहे.
Select preferred voice for this language.
ज्याला नील आवडत असेल तर ते नील ठेवू शकता मित्रांनो.
Select preferred voice for the unchecked Lekha.
मी लेखावरती डबल टॅप करतोय.
Hindi Lekha. Hindi India Neel.
तर हिंदी इंडिया नील म्हणत आहे, तर याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लेखाला डबल टॅप करायचं आहे.
Select preferred voice. Select preferred unchecked Lekha. Hindi India Lekha.
आता मी लेखा सिलेक्ट केलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे, वरती ढकलायचं आहे सगळं दोन बोटांनी.
Bara. Items from fifteen to twenty-five, twenty-five items in total.
संपलेले आहेत option. सर्वात शेवटचं ऑप्शन बघा काय म्हणतं.
Emoji. Preferred. Emojis pronunciation voice Rishi English India.
Emoji pronounce म्हणजे इमोजी वाचण्यासाठी नो प्रेफरन्सेस आहे, तर त्याला क्लिक करायचं आहे. शेवटचं ऑप्शन आहे, लक्षात ठेवा मित्रांनो.
Emojis pronunciation voice. Emojis pronunciation voice.
येथे आपल्याला ऋषीला क्लिक करायचं आहे, डबल टॅप करायचं आहे तुम्हाला.
Unchecked robot English Unite. Checked Rishi English India. Emojis pronunciation voice Rishi English India.
तर ऋषीला मी टिक आधीच ते केलं होतं, तर टिक झालेलं आहे आत्ता पण. आता मित्रांनो, शेवटून दोन नंबरचं ऑप्शन तुम्हाला शोधायचं आहे.
Preferred numbers pronunciation voice Rishi English India.
तर याच्यामध्ये सुद्धा ऋषी आहे. तर नंबर याचा ऑप्शन काय आहे, तर नंबर रीड करण्यासाठी म्हणजेच आता वरती आपल्याला टाईम दाखवतो नोटिफिकेशनच्या तिथं ते नंबर, तर ते जे नंबर आहेत सगळे, तर ते नंबर रीड करण्यासाठी आपला ऋषी वापर ऋषीचाच यूज करावा मित्रांनो. तुमच्या आवडीनुसार काहीही ठेवू शकता, हिंदी, मराठी. तर मित्रांनो दाखवतो तुम्हाला त्याच्यामध्ये जाऊ.
Preferred numbers pronunciation voice. Unchecked Robot English United Kingdom. Checked Rishi English India.
आता ऋषीला टेक आहे, तर तुम्ही कोण कोणालाही ठेवू शकता. लेखा आहे तर मराठी आहे, तर मी मला ऋषी हवं आहे, ऋषीला मी डबल टॅप करतोय.
Unchecked checked Rishi English India. Preferred numbers pronunciation voice Rishi English India.
हे ऋषी झालेलं आहे मित्रांनो.
Preferred Cyrillic letters pronunciation voice Robot Russian.
त्यांना सोडायचं आहे. मी मित्रांनो शेवटून येत आहे. शेवटून म्हणजे राईट टू लेफ्ट स्वाईप करत आहे, तर राईट टू लेफ्ट स्वाईप करत आहे, मागं मागं जात आहे मी एक एक ऑप्शन. तर मित्रांनो शेवटून चार नंबरच्या ऑप्शनमध्ये आपल्याला जायचं आहे.
Preferred Latinic letters pronunciation voice Rishi English English.
लेटानिक letter याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे.
Preferred Latinic letters pronunciation voice.
तर मी याच्यामध्ये आलेलो आहे मित्रांनो. आता इथे सुद्धा तुम्हाला ऋषीलाच क्लिक करायचं आहे.
Unchecked Robot English. Checked Rishi English India.
आता इथे सुद्धा चेक आहे ऋषी इंडियाला.
Preferred Latinic letters pronunciation voice Rishi English India.
आता इथे तुम्हाला ऋषीलाच क्लिक करायचं आहे, कारण की मित्रांनो कसं आहे, तर तुम्ही कुठेही असाल तर ते इंग्लिशमध्येच बडबडेल. म्हणजे ॲप्स, व्हॉट्सअप हे सर्व काही जे आहे इंग्लिशमध्ये जे वर्ड आहेत ते सगळं ऋषी बोलेल आपला. तर मित्रांनो इथली सेटिंग आपली पूर्ण झालेली आहे. मी एकदा बॅक येतो.
Voices assignment. Per voice settings.
आता हे पर व्हॉइस सेटिंग याच्यामध्ये जायचं आहे आपल्याला.
Per voice settings.
आता मी ऋषीचाच तुम्हाला व्हॉइस कसं चेंज करायचं, म्हणजे पिच रेट कसं हलवायचं त्याचं आणि पिच कशी कमी जास्त करायची, तर मी तुम्हाला ते दाखवतो.
Per voice settings. Refresh voices list. Robot Italian Italy. Neil Hindi India. Robot French France. Lekha Hindi India. Robot English United States. Rishi English India.
तर मित्रांनो मी ऋषीमध्ये जातोय.
Navigate up button.
आता मित्रांनो ऋषीमध्ये मी आलोय.
Rishi English India. Voice prefer. Volume.
आता इथून तुम्ही व्हॉल्यूम कमी जास्त करू शकता.
अस्सी प्रतिशत स्लाइडर.
हे बाय डिफॉल्ट ऐंशी पर्सेंट असतं.
Speech rate.
आता हे स्पीच रेट, स्पीच रेट म्हणजे स्पीड कमी जास्त करणे मित्रांनो. ओके,
पचास प्रतिशत स्लाइडर.
हे पन्नास टक्के आहे. तुमच्या म्हणजे आवडीने तुम्ही ठेवू शकता कमी जास्त करून मित्रांनो.
Voice pitch.
आता हे व्हॉइस स्पीच, तर हे काय आहे ते आपला व्हॉइस आहे तो वरच्या पट्टीत बोलेल, खालच्या पट्टीत बोलेल. तर हे
पचास प्रतिशत स्लाइडर.
हे पन्नास पर्सेंट आहे.
Voice model embedded compact unavailable.
तर हे व्हॉइस मॉडेल हे काय कामाच नाही आपल्या. जर आपण प्रो घेतलं, प्रो व्हॉइस डाउनलोड केलं तर ते इथं दाखवेल मित्रांनो.
Navigate up button.
मी नॅव्हिगेट अप करतो इथे.
Rishi English India.
आता आपल्याला इथली सेटिंग पूर्ण झालेली आहे. तुम्ही प्रत्येक व्हॉइसची अशीच सेटिंग करू शकता मित्रांनो. आता मी जात आहे टेक्स्ट टू स्पीच आउटपुटमध्ये.
Welcome. Text to speech output.
तुम्ही टॉकबॅक यूज करत असाल तर तुम्हाला टॉकबॅक मेन्यू ओपन करून टेक्स्ट टू स्पीच आउटपुट याच्यावरती डबल टॅप करायचं आहे आणि त्याच्यानंतर
Text to speech. Back. Search settings. Preferred engine speech recognition and synthesis from Google.
Preferred इंजनमध्ये जायचं आहे.
Preferred engine. Unchecked Smart Voice.
आता इथं एक स्मार्ट व्हॉइस ऑप्शन आलेला आहे मित्रांनो, त्याला डबल टॅप करून ओके करायचं आहे.
Attention. OK button.
मी ओके करतोय.
Checked Smart Voice.
Checked Smart Voice. Hand cricket.
हे झालेलं आहे.
Back button.
आता मी एकदा बॅक करतो.
Text to speech output. Preferred engine Smart Voice.
Preferred engine smart voice,
Settings button.
त्याच्या पुढे सेटिंग आहे.
Speech rate. Language Hindi, India.
आता लँग्वेज हिंदी इंडिया हे सेटिंगच्या पुढे आहे.
Settings button.
Setting button, language Hindi India.
Language Hindi, India.
तर याच्यामध्ये तुम्हाला हिंदी इंडियाच सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. हे
Language.
मी दाखवतोय तुम्हाला.
Language. Unchecked French. Unchecked English, United States.
परत मित्रांनो निघाला.
Lookout. N F B M Sangli two zero two. Un Unchecked English.
तर मित्रांनो,
Unchecked English, India.
आता हे या हे sir सर्व काही आहे इथं.
Unchecked English. Unchecked use system language. Checked Hindi, India.
आणि सर्वात प्रथम अनटिक सिस्टम लँग्वेज याला टिक असेल तर तुम्हाला हिंदीवरती किंवा मराठीवरती सिलेक्ट करू शकता. तुम्ही मराठीवरती केलास तर अनन्या बोलेल और आणि हिंदीवरती क्लिक केला तर लेखा बोलेल आपली. तर मी हिंदीला क्लिक करतोय.
Unchecked Italian. Checked Hindi, in. Language Hindi, India.
तर मित्रांनो, आपली इथली पण सेटिंग पूर्ण झालेली आहे. आता मित्रांनो, मी तुम्हाला दाखवत आहे याचा व्हॉइस कसं रीड करतं ते हिंदी आणि मराठी.
eight. Settings. Files by Google. WhatsApp.
तर मी व्हॉट्सअप ओपन करतोय.
WhatsApp. Message text box.
आता मित्रांनो, मी स्वतःच्या चॅटमध्ये आहे.
Emoji. But forward. Bouquet bouquet.
निर्मल मनाने बनवलेली नाती कधीच धोका देत नाही, म्हणून नात्यामध्ये प्रेम निर्माण करा, नाती कधीच तुटत नाही.
Folded hands skin type one to two rows.
शुभ सकाळ.
Rose folded hands skin type one to two. four ten p m read.
हे आता मराठीमध्ये वाचलं मित्रांनो. आपली लेखा हाच व्हॉइस आहे तो जो मराठी टेक्स्ट वाचून दाखवला आपल्याला. आता मी हिंदी वाचून दाखवतोय मित्रांनो.
Forwarded. Today folded hands skin type one to two.
Suprabhatam.
Folded hands skin type one to two.
Comma माफी के हकदार गलती करने वाले होते हैं, चालाकी करने वाले नहीं। भारत माता की जय।
four oh nine p m read.
क्या बात है. तर अशा पद्धतीनं हे इंग्लिश, हिंदी, मराठी वाचतो मित्रांनो. तर खूप छान आहे. या ॲपला तुम्ही आपल्या पद्धतीनं लॉक करून ठेवा सिक्युरिटीमधून, कधीच बंद पडणार नाही. आणि मित्रांनो, जर विवोचा फोन असेल तुमचा तर विवोच्या फोनमध्ये तुम्हाला एक सेटिंग मिळेल. सेटिंगमध्ये बॅ बॅटरीमध्ये बॅकग्राऊंड पॉवर असं एक ऑप्शन मिळेल, त्याच्यामध्ये जावा आणि तिथून तुम्ही smart voice, auto T T S यांना लॉक करून ठेवू शकता मित्रांनो. याचासुद्धा एक मी ट्युटोरियल घेऊन येईन मित्रांनो. तर तुम्ही ऑटो टी टी एसमध्ये सुद्धा या व्हॉइसेसला यूज करू शकता मित्रांनो. आणि व्हिडिओला बघ बघितल्याबद्दल खूप खूप आपले धन्यवाद. आणि आवडल्यास लाईक करा, मित्रांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचण्यासाठी. धन्यवाद मित्रांनो.
Quick settings. Silent. Imanager.
बु
Truecaller two days ago spam. Imanager.
Bullet.
S capture twelve minutes ago. Displaying over other. Pause button. Stop.
या ॲप्लिकेशनची लिंक ऑल tech Marathi या टेलिग्राम चॅनेलवर मिळेल. धन्यवाद.